आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कर्वे रोडवरील बंगल्याची खिडकीचे गज वाकवून चोरट्याने घरातील 3,84,000 रुपये किमतीचे सोन्याचे व हिऱ्याचे दागिने चोरून नेले होते. ही घटना 8 जुलै रोजी सकाळी 11 वाजता उघडकीस आली आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने एका सराईत गुन्हेगाराला अटक करून 48 तासात गुन्हा उघडकीस आणून 17,72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अल्लाबक्ष मोहम्मद पिरजादे, वयवर्ष 35, राहणार रेल्वे भराव, मंगळवार पेठ, पुणे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी 84 वर्षीय ज्येष्ठ महिलेने डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 331(4), 305 अ नुसार गुन्हा दाखल केला आहे. मध्यवस्तीत गुन्हा घडल्याने वरिष्ठांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार युनिट 1ची दोन पथकं तयार करण्यात आली होती. पथकाचे पोलीस CCTV footage तपासत असताना पोलीस अंमलदार निलेश साबळे व दत्ता सोनवणे यांना हा गुन्हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार अल्लाबक्ष पिरजादे यानं केल्याचे समजले. पोलिसांनी त्याचा शोध घेऊन ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने सांगितले की बंगल्याच्या कंपाऊंड भिंतीवरून आत प्रवेश करून खिडकीचे गज लोखंडी पाईपने वाकवून बंगल्यात प्रवेश केला. कात्रीच्या साहाय्याने कपाटाचे लॉक तोडून कपाटातील दागिने व रोख रक्कम चोरून नेली. चोरलेले दागिने व पैसे शिवाजीनगर मेट्रो स्टेशनच्या जिन्यालगत नदीपात्रात एका दगडाखाली लपवून ठेवले आहेत. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन 20 तोळे वजनाचे हिरेजडित सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 17,72,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीला डेक्कन पोलिसांच्या ताब्यात दिले. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवटेकर, पोलीस अंमलदार निलेश साबळे, दत्ता सोनवणे, शशिकांत दरेकर, अभिनव लडकत, महेश बामगुडे, अण्णा माने, राहुल मखरे, अय्याज दड्डीकर, प्रफुल्ल शेलार, रुखसाना नदाफ यांच्या पथकाने केली.